ठेवतो. बरेच जण असे शक्तितुरामध्ये मला ज्या काही गोष्टी आमच्या गुरूंना पटत नाही आणि ते आम्ही त्याच मार्गाने जातो म्हणून इतरांना पटत नाही. काहीतरी बुवांचं वायफल हवं, वायफल हवं. अहो सगळेच लोक आहे वायफल ऐकणारे नसतात. आपल्यासमोर एक गवळण सादर करणार आहे. तत्पूर्वी हा गोकुळचा कान्हा एवढा खट्याळ होता, त्याच्यावरती अनेक जण काही ना काही प्रतिक्रिया करतात. हिंदू धर्मामध्ये देवतेची विटंबना करणे म्हणजे आपला शक्तितुरा नव्हे. शक्तितुराचा मूळ गाभा काय आहे? मूळ गाभा शक्तितुराचा बोध. इतरांना काहीतरी समान प्रबोधन द्या हा आहे. आमच्या कवीने खूप छान अशी गवळण लिहिली आहे, मी आपल्यासमोर सादर करतोय. माझे कवी प्रवीणजी करमळे माझ्या समोरच इथे बसले आहेत. गवळण सादर करतोय. बुवा लक्ष असू द्या. आ किती सांगू गाराणी, अहो किती सांगू गाराणी या नंदाच्या काळ्या काळ्या पोराची. अहो नंदाचा तो काळा बघितला असाल मग ती स्टेजवरती बघितलात ना, माझ्यापेक्षा काळा. अहो खरोखरच तो नंदाचा काळा. किती सांगू गाराणी या नंदाच्या पोराची, आणि का छेड काढतोस या गरीब ढवळ्या घरच्या पोरींची. आणि जाऊन सांगतोस चाहडी ही खोटी. मला काय म्हणायचं आहे, हा इथे छेड काढतो आणि घरी जाऊन यशोदा माईला काहीतरी वेगळंच सांगतो बरं का. आणि जाऊन सांगतो चाहडी ही खोटी, आणि समजावून नाही ऐकलास तर आज इथे तुझी करीन ऐसी की तैसी.
सुंदर. हम्म, जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता रात नहीं होती, दिन नहीं गुजरता रात नहीं होती, नहीं लगदा दिल तेरे बिना, नहीं लगदा दिल तेरे बिना, नहीं लगदा दिल तेरे बिना, नहीं लगदा दिल तेरे बिना. खरं सांगायचं तर रसिक जण हो, आपण काय हिंदीचा बादशाह नाही, परंतु या ठिकाणी एक खरोखर माझे मित्र आहेत संजयजी जोशी बुवा, म्हणजे आमच्या रत्नागिरी आणि लांजा तालुक्यामध्ये हिंदीचा बादशाह म्हणतात. मी आपला छोटासा आपला प्रयत्न केला आपल्या समोर. हम्म, दही दूध लोण्याची तू करी लूट मारी, दही दूध लोण्याची तू करी लूट मारी, पकडली चोरी तुझी भुंबाकारी मारी, पकडली चोरी तुझी बोंबाकारी मारी, तुला नाचवीन मी माझ्या तालावरी, सांगून ठेवते आज गिरिधारी, तुला नाचवीन मी माझ्या तालावरी, सांगून ठेवते आज गिरिधारी. दही दूध लोण्याची तू करी लूट मारी, पकडली चोरी तुझी कुंभकारी मारी, तुला नाचवीन मी माझ्या तालावरी, सांगून ठेवते आज गिरिधारी.
नाचलेलं दही दूधच लोणी खुशीन कसं चाटल,
खुशीन कसं चाटल, खुशीन कसं चाटल.
गाण्याची तुझी रीतच न्यारी, तोंड तुझं बघ माखल, तोंड तुझं बघ माखल. ध्यान तुझं हंडीवर ये रे भानावरी, पकडली चोरी तुझी कोंबा कारभारी. तुला नाचवीन मी माझ्या तालावरी, सांगून ठेवते या गिरिधारी. तुला नाचवीन मी माझ्या तालावरी, सांगून ठेवते या गिरिधारी.
माझ्या तालावरी सांगून ठेवते या
रसिक जण हो, गवळण किंवा गाणी जी आहेत आजची, थोडं मला क्षमा असावी, काही वेळेचं बंधन आहे. कमी वेळेमध्ये आम्हाला आज बारी साजरी करायची आहे. आणि जय संतोषी माता मंडळ पालवकरवाडी कुरतडे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं रोख बक्षीस आलंय. बबलू रांबाडे बबलू रांबाडे आणि बंटी रांबाडे कुरतडे निवईवाडी यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नीलकंठेश्वर मित्र मंडळ मुंबई मंडळाचे कैलासवासी अर्जुन सयाजी मांडवकर यांच्या स्मरणार्थ कुमारी वेदांतमय.